सरकारनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची मदत जाहीर केली मात्र सरकारनं जाहीर केलेल्या या मदतीवर विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे सरकारनं जाहीर केलेली मदत तुटपुंजी असल्याचं काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी म्हटलंय तर सरकारनं भरीव मदत न दिल्यास उपोषणाचा इशारा देखील प्रणिती शिंदे यांनी आहे खासदार प्रयोजित शिंदे आपल्या सोबत आहेत एकतीस हजार सरकारनं जाहीर केलंय आपण कशा पद्धतीने बघता या मदती अतिशय तुटपुंजी आहे ही जी रक्कम आहे ती कारण का त्या रक्कम मध्ये जी विभागणी एकतीस हजार म्हणजे खूप काही मोठं नाहीये त्याची जी विभागणी झाली आहे ती अतिशय जी आहे रक्कम जी आहे अतिशय कमी आहे आणि म्हणून ह्या गोष्टीची आम्ही मागणी करतो की पन्नास हजार हेक्टरी कर्ज माफी फी त्या ठिकाणी माफ झाली पाहिजे बँका जे, जे सक्ती करतायत आता ती सक्ती ताबडतोब थांबवली पाहिजे ही जर भूमिका घेतली सरकारने जर आम्ही समजू शकतो नाहीतर हे फक्त नावापुरती करतायत इलेक्शन आलं की बेहिशोब पैशाची वाटप असते शेतकरी जो आपल्या देशाचा कणा आहे महाराष्ट्राचा अभिमान आहे स्वाभिमान आहे त्याच्यासाठी हे सरकार काहीही नीट भूमिका घेत नाही आहे काँग्रेस पक्ष तर्फे आम्ही जी मागणी महाविकास आघाडीतर्फे करतोय ती मागणी त्याची पूर्तता झालीच पाहिजे नाही तर वेळोप्रसंगी आम्ही उपोषणावर पण सरकारच्या विरोधात ह्या माझ्या शेतकऱ्या बंधूसाठी आम्ही उपोषणावर पण बसायला तयार बाजूला ठेवून मदत आठ चे जर अठरा करत असतील आम्ही मागतोय पन्नास हजार एक शेतच जर वाहून गेलंय तर अठरा हजार मध्ये काय होणार आहे त्याचा शेतच पूर्णपणे तीन वर्ष लागणार आहेत अजून ह्याच्यातून पीक मुळापासून नुकसान झाले अजूनही पाणी आहे सगळीकडे जुनी पाणी जेव्हा आम्ही उन्हाळ्यात पाळी मागतो पाण्याची तेव्हा दिली जात नाही आणि पावसाळ्यात असं हे नैसर्गिक नाहीच आहे हे सरकारनी केलेली ही अतिवृष्टी आहे कॅमेरापर्सन युक्तीचा आफ्तापक्षक ये माझा सुलभ